नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar, आपण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर आपण व्हिडिओ करतोय आणि आज आपण आहे ना गावावरून काजू आणल्या होत्या, ते आज आपण भाजणार आहे. आमच्या इथे बाहेर जागा आहे तिथे भाजण्यासाठी, तर आज तिथे आपण भाजणार आहे. तुम्हाला दाखवतो. पाऊस पडल्यानंतर आहे ना आपण काजू वगैरे भाजतो गावाला. तर आम्ही आता मुंबईला आहे, आमच्याकडे थोडी जागा आहे म्हणून आम्ही इकडे भाजतोय. आता दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो इथे आहे ना चूल वगैरे बनवते.
रॉकेला की पाणी आहे.
थिनर आहे का थिनर?
या कर.
हे बघा चूल वगैरे बनवून झालेली आहे.
बाकी ठेव तिकडे दगडी घालून.
ठेवतोय ना.
इकडे देऊ, इकडे देऊ.
एवढ्या सगळ्या भाजायच्यात आपल्याला, अर्ध्या भाजू नंतर बाकीच्या भाजू.
ऊन आलं.
दगड पटव.
बाय आग पेटव. ह्याला लाव, आग नाही घेत आहे त्याला.
नाही घेणार लाकडा सुकली नाही वल्ली.
सुकली नाही ती लाकडा. पेपर टाक अजून.
एका पेपरवर होय.
आग काय पेटत नाही मित्रांनो, कारण लाकडं वली झाली आहेत पूर्ण.
ओय.
<laughs>
नीचे वाला, उसके नीचे वाला.
काय सांगताय?
ए बाय लाव तू पटापट.
ए बाबोय, त्याच्यामध्ये घाण आहे का? घाण आहे का बघा.
नाही नाही मी जातो थांब नंतर.
कुठे दगड दे. जसं झाडून टाक, कचरा भर एकटे म्हणून पाणी येतात.
हा हा बऱ्याच वेळानंतर लागले आग आता.
ए उठ, मट मेल्या.
ए रॉकी, रॉकी इकडे या.
दादाचा मित्र खास.
ते पडली
शाबास.
काका सुद्धा कोयत्यान खाली पडतात ना.
हातान उचलून टाक, तिकडची इकडं कर.
थोडं थोडं टाकायला
ही चूल कशी केलं तुला माहिती आहे आधी?
<laughs> विटावे आता.
हो
शाबास.
वैसे सरळ करून एक काठी दे.
ठीक आहे बाय, ती आण. ही काठी घे.
तुला पडताय
जर
पण काय पाणी
ह्या बंद करू.
नको काठी घे ना.
चांगल्या म्हातारा
पडण्याचा फायदा काय आहे?
बस
चिकळ चिकळ.
तो पडायला
काय लावू तिथं
तो पडायला नाही पाहिजे.
आम्ही पकडतो जा.
बाकी सगळ्या
तू फिरव, तू फिरव, मी वाहू.
ठिकाणा कर.
घे.
जाऊ दे, ती भेटतील गे.
कर आपल्यावर कुठून काय फायदा आहे?
ते एक ज्या झाल्या त्या टाक टाक ना इकडं. हा, उडव ना इकडं. हा, हे पण, हा ती पण, ती पण
शाबास.
नाही भाजली.
भाजली आहे ते.
कच्ची आहे.
बघ काय
<laughs> चौका.
ते माझ्या काय करायचं माहिलं.
हे करतो का ते फिरव. बोलू काय जरा?
काठी काढ के जरा.
फिरव.
थोडं थोडं भाजायची. हा.
असं इकडे बघा, फोटो काढतो ना.
काय?
आला.
हाँ, ऊपर से जलना चाहिए. <laughs> हाँ.
आहे उडल पेपर.
कुठला तोंडावर.
हो हो, होल्ड होल्ड. हा या उडव, या उडव वरच्या दोन दोन घे.
होल्ड होल्ड.
हा, सावकाश उडव. हा, असं असं दग लागला पाहिजे, इथंच दग लागणार तो मध्ये मध्ये.
हा, खूप टाकले ना. काय बोल.
तर सावकाश टाक जरा, घाबरतं काय?
तेव्हा काकीचं फुटलेला.
कुठल्या काकीचा?
कुठल्या काय घेतो पेपर बघ आता घे.
मयूरची मम्मीचा.
तुम्ही यायलाच पाहिजे व्हिडिओ मध्ये.
हा मग त्या आईला
बाय या टाक बारीक बारीक.
माझ्या हातात व्हिडिओ करायला दिलेला आहे, मी हात नाही लावू शकत. घर पेपर पेपर लावू.
लाव.
तुम्ही एक जा.
चल, काय लागत नाही ना. त्याला दाब, त्या टाकला तो पेपर लाव आतमध्ये दाब.
हम्म.
रगडला लागली कशी लांबी फिरव, लागल बघ.
आम्ही ते एक ते नाही.
मी व्हिडिओ बंद करतो आता. कुठं ठेवू? एकत्र करू.
पण माझ्या हातात दे कागद. मगा सारखा ना.
हे बघा.
मेहनत. काजू लागते एवढे.
दा उचलू यार. कशात ठेवू उचलू?
डाकण्यात नको ठेवू.
टाकायला नको, इथे ठेव ना, याच्यात ठेव हे.
वरून त्याला टाकलं. कधी येते? बाबूने तो आणला बाय.
काजू जमा करता आम्ही. एक पायाखाली पण होती.
कुठं आहे? हा, गरम लागला गरम.
आपण तेल नाही.
हा, कुठं आहे पायाखाली? बघ काही लपली आहे ती.
हा, हे बघ तीच.
बरा था मेरे से था आला.
तिकडच्या पण उचल. हे बघ, ही टाक परत. ही बघ कच्ची आहे.
काय?
जाम. समोर बघा कसं आहे.
बघ झालं. हा.
बाय एकदा माचीस लावायचा.
मेहनत बघा किती होते.
काय कोण कुठे बघ किती आली ती.
काजू चोर बघा.
कोण?
काय?
तुम्ही आणला नाही का?
हा हा काय काय आणू?
चाबी नाही आणला, चाबी नाही आणला.
कुठा
आणला होता कंपनीतला.
घरी नाही तांबी.
हा, पेपरावर
अरे ते भाजत नाही आहे. लाकडा वली आहे. लाकडा वली आहे.
बाहेर गेले गोणी घे कर्मावर कोणीवर मग वर
आधी इकडं आण, फोटो काढायला.
हो, पाच गोणी बाबू
ता हलवताय, मी पकडू नाही बा, हलताय असा. इधर ला, उसको ला इधर.
काय करतो कशा?
बघा आता जांबी फोडतो.
खाली बस.
आम्ही आलाच. काका ये बोलताय आणि इकडे फोडायला चालू.
हे जरा टाक रे.
पाळलं बघ कशा आहेत त्या. बघा
कुठे आहे?
आग नुसती.
चालू आहे ना?
चालू आहे.
हा
हा.
काढ आता त्यातला.
येतच नाही आता.
दोन घेऊन गेला होता.
अजून आमचा दे.
दाखव असा.
हे बघा.
ठेव ठेव इथं ठेव. भाजलो आम्ही आता माझा या
महिन्यात एकदा ब्लॉग. तर बघ, त्यानं पण चार घेतला आणि त्या बघा.
दाखवतो त्याला.
<laughs>
मस्त लागतो मित्रांनो भाजून. आम्ही गावी असतो ना तर संध्याकाळी आम्ही बाहेर पाऊस पडतो तेव्हा गावी आम्ही भाजून खातो, त्या गावी खूप मजा असते. आता काय आम्ही मुंबईला आहे, त्यामुळे थोडी मजा मस्ती करायला भेटत नाही. तर मित्रांनो आहे ना, काजू वगैरे थोडे भाजून झाले आहेत, अजून थोडे बाकी आहेत भाजायचे, ते आम्ही भाजू आता. आणि बाकी थोडेसे झाले भाजून पूर्ण. आणि काय आता आम्ही ते फोडणार नाही आहे, ते असेच भाजून ठेवणार आहे. नंतर मध्ये पावसामधून आम्ही फोडून फोडून खाऊ ते घरामध्ये. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.